शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
महाड मतदारसंघ कुणबी समाजाच्या वतीने न भूतो न भविष्यती असा जाहीर नामदार भरत शेठ गोगावले यांचा भव्य सत्कार समारंभ रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी गोरेगाव नगरीतील राजमाता जिजाऊ मैदानात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. नामदार भरत शेठ गोगावले यांच्या जाहीर भव्य सत्कारावेळी न भूतो ना भविष्यती अशी मिरवणूक चिंचवली येथून रथात काढत ढोल ताशा बँडबाजाच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतषबाजीने रोषणाईने सजवलेल्या घोड्याच्या रथात भव्य दिव्य मिरवणूक गोरेगाव नगरीतील राजमाता जिजाऊ मैदानात हजारोंच्या संख्येने आणण्यात आली. यावेळी नामदार भरत शेठ गोगावले यांची आई श्रीमती विठाबाई गोगावले, पत्नी सुषमाताई गोगावले व मुलगी शीतलताई गोगावले देखील उपस्थित होत्या. महाड विधानसभा मतदारसंघ कुणबी समाज बांधवांच्या वतीने हजारो कुणबी समाज बांधवांच्या साक्षीने न भूतो न भविष्यती असा जाहीर सत्कार रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सलग चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीत विजयाचा चौकार मारत कॅबिनेट मंत्रिपदावर विराजमान झाल्याने नामदार भरत शेठ गोगावले व परिवाराचा जाहीर सत्कार पार पडला.
सोहळा आहे हा थोडासा आगळा वेगळा सत्कार सोहळा आहे. हा फक्त एका समाजाचा सत्कार सोहळा आहे. जाहीर सत्कार सोहळा आपण करणार होतो, परंतु त्यावेळेला मनमोहन सिंग माजी पंतप्रधान वारले आणि आपला कार्यक्रम थांबला. स्टेज बांधला, खुर्च्या लावल्या, गाड्या घोड्या सगळ्यांची व्यवस्था झाली होती, परंतु आज देशाचे माजी पंतप्रधान गेले आणि आपण आनंदाचा कार्यक्रम करणं योग्य नाही आहे आणि तो आपण थांबवला. परंतु आजचा हा जो कार्यक्रम आहे, ह्याच ग्राउंडवरती आपल्या निवडणुकीची जाहीर सभा झाली होती, अशीच गर्दी होती, अशाच प्रकारे लोक जमा झाली होती आणि त्याच वेळेला आपण शिक्कामोर्तब केलं होतं की आपल्या निवडणुकीचा विजय निश्चित आहे. बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते. हे बोलले की तीन वेळेला आमदार होतो महाडचा, चौथ्या वेळेला होत नाही. प्रभाकर मोरे तीन वेळा झाले, नानासाहेब पुरोहित तीन वेळा झाले, पण माझ्या या सगळ्या स्टेजवर बसलेल्या, समोर बसलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सगळ्यांनी इतिहास रचला आणि तुमच्या त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. कारण कार्यकर्त्यांनी काम केलं पण मतदार बांधवांनी जर मतं दिली नसतीत मग, म्हणून पहिला सिंहाचा वाटा तुमचा आहे, हे आम्ही कधी विसरणार नाही आहे. जर तुम्ही चौथ्या वेळेला मला निवडून दिलं नसतं तर भरत शेठ मंत्री म्हणून काय तुमच्यासमोर आला नसता. म्हणून तुमचे अनंत उपकार आहेत कार्यकर्त्यांसहित. म्हणजे एक माणसाला चार वेळेला सलग निवडून देणं खाऊ आहे का? परंतु का दिलं? विरोधक आत्मचिंतन करतायत, काय करायचं आता, ते इकडून तिकडून उड्या मारायला लागलेले आहेत, पर्याय नाही त्या लोकांना. म्हणजे मी मगाशीच सांगितलं, जोपर्यंत आपली नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे ना तोपर्यंत कोणालाही काळजी करायचं कारण नाही. जेव्हा तुमची नियत नीतिमत्ता बिघडली का तुमचा जय महाराष्ट्र झालाच म्हणून समजायचं. बांधवांनी आम्हाला लोणेरे असेल, गोरेगाव असेल, आमचा गोवेले विभाग असेल, तिकडून आमचा खाडीपट्टा विभाग, महाडमधले जे कुणबी बांधव आहेत, आमचे गाव आहेत, पोलादपूरमध्ये थोडे आहेत, जास्त प्रमाणात नाही आहे. पाचाडपासून काही जो आमचा भाग आहे, नाते विभाग, वाळण विभाग थोडा आहे. तर असे सर्व कुणबी बांधवांनी आणि मुंबईचे माझे सर्व पदाधिकारी, कारण पहिलीच सभा मुंबईला झाली, महाडवासियांनी सगळ्यांना मुंबईला कुणबी बांधवांची सभा घेतली दादरला आणि तिथे जाहीर पाठिंबा दिला. नंतर इथे लोणेऱ्याला सावंत हायस्कूल ना आपलं, हां एस एच निकम हायस्कूल, तिथे मग आपल्या या कुणबी बांधवांच्या पदाधिकाऱ्यांनी तिथे कार्यक्रम करून तिथे जाहीर पाठिंबा दिला आणि तिथे शिक्कामोर्तब झाला की भरत शेठ चौथ्या वेळेला निवडून येणार म्हणून. बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, ते देव काय तुम्ही लोकांनी वर येऊ दिले नाहीत आणि पुढे येऊ देणार नाही आहे. जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत भरत शेठला कोण हरू शकत नाही आहे. कामं सोडून इथं आलेला हा सत्कार आम्ही कधी विसरू शकत नाही आहे, कारण हा सत्कार हा पहिला सत्कार आहे तुमचा या समाजाचा. आणि म्हणून आमच्या पण समाजाने ठेवला अठरा तारखेला महाडला, परंतु एवढा मोठा सत्कार नाही आहे तो, कारण या ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली, गावोगावी बैठका घेतल्या. मग अशी आज सकाळपासून रमेश मोरे आम्ही सगळे बरोबर होतो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कशा कशा बैठका कुठं कुठं घेतल्या, काय केलं, लोकांना सांगितलं, कन्व्हिन्स केलं आणि ती वस्तुस्थिती आहे. म्हणजे असा एकही गाव नाही की त्या गावात भरत शेठचं काम नाही. असा एकही माणूस नाही की ज्याच्यावर प्रसंग आला तिथं भरत शेठ उभा नाही राहिला. आम्ही कधी विचारत नाही कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या समाजाचा आहे. माणूस आहे, मग तो मुस्लिम असो, बौद्ध समाज असो, कुणबी असो, मराठा असो, वाणी तेली कुठलाही असो, जो आपल्याकडे आला विषय संपला. आम्ही कोण आहे? ज्या देवळात बसलेले देव आहेत ते काय चमत्कार करत असतात. भानगडी होतात कधी कधी पैसे वाटण्यावरून. म्हणजे तुम्ही मुंबईवरून येता, दोन दिवस पैसे वाटता आणि परत जाता तुम्ही लोक. ज्यांच्या नशिबात असतं त्यांना मिळतं, पण तो ईश्वराला माहिती आहे. मग कोणतरी सांगितलं की आपण दुसऱ्याला काय दिल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही, लक्षात ठेवा. पैसे साठवून तुम्ही उद्या वर गेलात ते पैसे काय तुमच्याबरोबर येणार नाही, पण तुम्ही केलेली माणुसकी, केलेली मदत हे तो माणूस विसरू शकत नाही आहे. आणि म्हणून आज हा सत्कार समारंभ करायचा मगाशी सांगितलं. माझ्या या यशस्वी पुरुषाच्या मागे पहिली त्याची आई लागते, नंतर पत्नी लागते आणि मग काही मुली असतात. मी भाग्यवंत आहे की माझा पूर्ण परिवार, माझा मुलगा असेल, माझ्या मुली असतील, माझी आई, माझी पत्नी आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, या सगळ्यांनी भरत शेठवरती भरभरून प्रेम केलं. भरत शेठ असाच आमदार झालेला नाही आहे. मी तुमच्यातला एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा. पिंपळवाडी हे मूळ गाव आमचं. तिसरीपर्यंत शिकलो, नापास झालो, चुलते घेऊन गेले तिकडे शिकवलं मला, नववीपर्यंत शिकलो. शिक्षणात काय मन लागेना. वॉचमॅनची नोकरी केली, मिलमध्ये नोकरी केली, अशा अनेक नोकऱ्या करत करत आणि मग तिकडं मुंबई सोडून आम्ही गावी आलो. गावी आलो नसतो तर भरत शेठ आज आमदार आणि मंत्री काय तुम्हाला दिसला नसता. पण आमच्या आईवडिलांचं पुण्य होतं. आमचे वडील फार प्रामाणिक होते. एवढे प्रामाणिक होते की आमची आजी त्यांना बाजाराला पैसे द्यायची. बाजाराला गेल्यानंतर जे काही सामान घेतल्यानंतर जे काही पैसे राहायचे ते परत आणून आजीकडे द्यायचे की हे एवढे पैसे राहिलेले आहेत. एकदम प्रामाणिकपणा. आणि अशा अनुषंगाने कठीण परिस्थितीतून आम्ही इथपर्यंत आलोय. गावचा सरपंच बिनविरोध दिला मला. नंतर पंचायत समितीचा अपक्ष सदस्य म्हणून मला लोकांनी निवडून दिलं.
दोन वेळेला जिल्हा परिषदमध्ये निवडून दिलं, दोन्ही वेळेला मी सभापती झालो. दोन वेळेला आरक्षण पडलं, मग सुषमाला दोन वेळेला लोकांनी निवडून दिलं आणि सलग चार वेळेला मी आता आमदार आहे आणि आमदारांचा मंत्री झालो, तो तुमच्यामुळे, सगळ्यांमुळे झालो. आम्ही नेहमी लोकांना सांगतोय, कार्यकर्त्यांनाही सांगतो की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, त्याला काय अर्थ नाही आहे. म्हणजे असे काही प्रसंग येतात लोकांवरती की बिचाऱ्यांना <clears throat> हॉस्पिटलमध्ये जायला पण पैसे नसतात. अशा वेळेला जर आम्ही उभं नाही राहायचं तर मग कधी राहायचं? गरिबांना आजार परवडत नाही आहे आणि म्हणून जी काय होईना, जेवढी काय होईना, आम्ही मदत करत असतो. हॉस्पिटलला सांगत असतो, बिचारे कधी कधी हॉस्पिटलला ॲडमिट असल्यावर फोन करतात तिकडून, गोळ्या आणायला पैसे नाहीत. आम्ही आमच्या पी एना सांगतो गुगल पेने त्याला पैसे पाठव. आज जे आम्ही आमदार आहोत ते त्यांच्यामुळे आमदार आहोत. तो कार्यकर्ता, ती माझी महिला भगिनी, तिचा असणारा एखादा मुलगा जगायला पाहिजे. म्हणजे आज आम्हाला कल्पना आहे, केवळ तुमचे आशीर्वाद, त्या आशीर्वादाच्या शिदोरीवरतीच आमचं दुकान चालू आहे. बाकी आहे का आमच्याकडं? घरात थोडी भानगडी होतात, बोलतात लोक एकदा आमदार झाले त्यांनी घरं बांधली, दारं बांधली, कॉलेज काढले, हायस्कूल काढले, सगळं काढलं. तुम्ही तीन तीन वेळेला आमदार झाला, तुम्ही काय केलं? तेव्हा आम्ही सांगायचो की ही जनता जनार्दन आहे, हेच आपलं घर समज. कारण मुंबईला घर नाही ना अजून, ते तिला खटकतंय. अरे इथे गेल्यावर जायचं कुठं? जे एकदा आमदार होऊन ज्यांनी मुंबईला घरं घेतली ते परत काय आमदार झाले नाही. म्हणून तिला बोललो जरा थांब, आपण चार वेळेला आमदार झाले मग बघू. माझे वडील एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये गेले. ब्याऐंशी पासून आज तुम्ही वर्ष मोजा, आणि तेव्हापासून आमच्या आईने कठोर मेहनत घेतली. कारण सकाळी चुलीजवळ बसायचे, आमचं एकत्र कुटुंब होतं, चुलते चुलत्या, आमची आजी आजोबा त्यावेळेला होते, आमचं सगळं मोठं कुटुंब होतं आमचं. आम्हाला माझ्या वडिलांना सहित चार भाऊ, चार आत्या होत्या आम्हाला, आणि असा मोठा परिवार. आणि सकाळी चाळीस चाळीस भाकरी तिला एकटीला सकाळी चुलीवरती घालायला लागायच्या. आणि त्या आगीजवळ तुम्हाला माहिती आहे, फाट्याची आग तव्याला पूर्ण लागल्याशिवाय भाकरी भाजत नाही आणि ते जवळ बसल्याशिवाय भाकरी थापटून चुलीवरती तव्यावरती टाकता येत नाही आहे. आणि तेवढ्या भाकरी टाकल्यानंतर मग तेवढ्या लोकांचं परत जेवण घेऊन परत शेतावरती जायचं, शेताची कामं करत करत परत रात्री यायचं. हे सगळं गेल्या अनेक वर्ष एवढे कठोर मेहनत झाली तिची. परंतु आमची पुण्याई होती, वडिलांचं छत्रछाया आमच्या पूर्ण गेल्यानंतर मग मी पण मुंबईला असताना परत इकडे आलो. इकडे गाववाले सगळ्यांशी एकरूप झालो. गावाने आम्हाला पहिलं सरपंचपद दिलं, पण मी लग्न मुंबईला केलं. पहिलं हिला पटवली मी आणि मग लग्न केलं. आणि मुंबईला राहत होती, पण बोललो आता गावाला जायला लागेल आपल्याला, वडील आपले नाही आहेत, घरची जबाबदारी आहे. थोडा वेडावाकडा धंदा करत होतो आणि त्या अनुषंगाने तिने पण तेवढीच साथ दिली. भात लावण्यापासून, कापण्यापासून, मळणी करण्यापासून, पातेऱ्या जमवणं, गवत काढणं, गुरांचं शेण काढणं सगळं केलं. म्हणून आज सुखाचे दिवस बघते ती. कधी कधी वाटतं महिलांना की आपल्या हक्काचं काहीतरी असावं, कधीतरी मुंबईला दोन दिवस जाऊन राहायला असं वाटतं, होईल असते असते. पण मी सांगू इच्छितो, आज जो आमच्या मातोश्रीचा सत्कार केला, आमच्या धर्मपत्नीचा सत्कार केला, त्याच्यापेक्षा मला दुसरा काय आनंद असू शकत नाही आहे. मंडळी, माझ्या आईने जर मला जन्मच दिला नसता तर आज आम्ही इथं असतो का? एवढी जाणीव ठेवली प्रत्येक आपल्या मुलाने. आज लय दुःख होते आम्हाला. आई वडिलांनी जन्म देतात, नऊ महिने नऊ दिवस, काय नऊ घटका बोलतात, काय वेदना होतात तिला. त्यानंतर तिला चार महिने तर कुठं हलता येत नाही, त्या मुलाला बाळाला सांभाळता सांभाळता हळूहळू मोठं होतं, तिला सगळा सांभाळ करावा लागतो आणि तिचं पूर्ण पालन करेपर्यंत त्या मायमाऊलीला दुसरं काही दिसत नाही. मोठं केल्यानंतर परत शिक्षणाचा प्रश्न आला. शिक्षण पूर्ण करायसाठी कर्जबाजारी व्हावं लागतं, तरी पण ती मागे पुढं हटत नाही. आणि असं करून मग नंतर बिचारी तेही शिक्षण देते आणि भविष्यामध्ये लग्नाचा विचार येतो, नोकरी लागली लग्नाला, चांगली सूनबाई मिळाली तर ठीक आहे, नाहीतर मग तिची साडेसाती सुरू झाली.
पण मुलांना पण समजायला पाहिजे. बायका तुम्हाला अनेक मिळतील, पण आई फक्त एकच मिळू शकते, लक्षात ठेवा. आणि म्हणून कधी कधी दुःख होतं. काही महिला येतात आमच्याकडं, दोन दोन मुलं आहेत, पण लेका काय कोणच बघत नाही, तेव्हा अक्षरशः जीव तुटतो आमचा. दोन मुलगे असून एकही मुलगा बघत नाही बोलल्यानंतर त्या मातेवरती काय गुजरत असेल. आता मुली चांगल्या असल्या, जावई चांगल्या असल्या तर बघतात बिचाऱ्या, आणि मुलीच नसली तर म्हणजे तिने काय करायचे. आणि अशा अनुषंगाने आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करत असतो, की जेणेकरून जसं आमच्या आईचा आशीर्वाद तसा त्या आईचा आशीर्वाद मिळत असतो. अनेक महिलांचे आशीर्वाद घेऊन हा तुमचा आमदार चाललेला आहे, लक्षात ठेवा. नुसता कार्यकर्त्यांवरती आम्ही अवलंबून नाही आहे की कार्यकर्ते काम करतात म्हणूनच भरतशेठ निवडून येतात असं काही नाही आहे. ज्या गोरगरिबांना आम्ही जे काही मदत करतो, सहकार्य करतो, त्यांच्या अडचणीला उभा राहतो, ते खरं पुण्य पण आम्हाला फळाला येते, लक्षात ठेवा. कित्येक विरोधक आहेत, कार्यकर्ते अरे ते आपला माणूस नव्हता, आम्ही केली मदत, त्याच्या मनात आलं करल पाच वर्षांनी मतदान, नाही तर नाही करणार. आम्ही चांगल्या मनाने त्याला मदत केलेली आहे. पुढे गेलो असतो चार पाच हजार मतांनी, पण त्याची पण काय काळजी करायचं कारण नाही आहे. माणसाने दुसऱ्यावरती पण किती अवलंबून राहायचं हे पण ठरवायला पाहिजे. म्हणून आम्ही मग सांगितलं, बऱ्याचशा लोकांनी विरोध केला, सगळं झालं, पण भरत शेठला कोण हरवू शकलं नाही आहे. त्याचं कारण हे आमच्या आईवडिलांची पुण्य आहे, आमची नेक नीतिमत्ता, आमच्या मुलाबाळांची मेहनत, आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत, तुमचे गोरगरिबांचे आशीर्वाद. आम्ही काळजीच करत नव्हतो. लोक बोलत होते शेठ काय होईल काय नाही. आमचं चाळीस हजारचं टार्गेट होतं, पण त्यावेळेला काही अडीअडचणी इतर येत गेल्या, आम्हालाही माहिती आहे. गावातले हेवे दावे, वैयक्तिक रमेश मोरे मोरे पुढं जातोय तर मला बघवत नाही, अरुण जातोय तर त्याला बघवत नाही, असे काही गावागावामध्ये हेवे दावे असतात, पण हरकत नाही आहे. पण या वेळेला जे काम झालेलं आहे गोरेगाव, लोणेरे आणि गोवेले, त्याला माझा सॅल्यूट आहे तुम्हाला लोकांना.
Raigad Pratibimba News bureau, Mahad.